नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळाच्या खट्टा मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका bailgada शर्यत क्षेत्रामधला टॉप नामांकित नंदी लाखो दिलोकी धडकन नवम हिंद केसरी बकासुर पाळणार होता. एक आदत आणि एक बैल मैदान पार पडणार होतं खटाव इथे, पण काही कारणास्तव ते मैदान रद्द झालं. तर मंडळी आता नक्की पुढच्या कोणत्या मैदानामध्ये आपला लाडका बकासुर आपल्याला पाळताना दिसणार आहे, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण डिटेलमध्ये जाणून घेऊया. तर चला मग शंभर टक्के खात्रीशीर माहिती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देतो. तर चला मग मंडळी, अजितदादा केसरी दोन हजार चोवीस भव्य bailgada शर्यत वार शनिवार दिनांक तीन आठ दोन हजार चोवीस रोजी पार पडणार आहे. अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान पार पडणार आहे. भव्यदिव्य bailgada शर्यत ओपनचं मैदान पार पडणार आहे. पर्व दुसरे. या मैदानाची प्रवेश फी अकराशे रुपये. मंडळी ह्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस एक लाख अकरा हजार, दोन नंबरचं बक्षीस एकाहत्तर हजार, तीन नंबरचं बक्षीस एक्कावन्न हजार, चार नंबरचं बक्षीस एकतीस हजार, पाच नंबरचं बक्षीस एकवीस हजार, सहा नंबरचं बक्षीस पंधरा हजार, सात नंबरचं बक्षीस अकरा हजार, आठ नंबरचं बक्षीस दहा हजार. मैदानाचं स्थळ प्रताप भाऊ जगताप मैदान, डाकळे, पणदरे, तालुका बारामती, जिल्हा पुणे ह्या ठिकाणी अजितदादा केसरी दोन हजार चोवीस हे मैदान पार पडणार आहे. तर मंडळी येणाऱ्या तीन ऑगस्टला भव्यदिव्य bailgada शर्यत ओपन मैदान पार पडणार आहे आणि त्या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी बकासुर शंभर टक्के पाहताना दिसणार आहे. तर मंडळी येणाऱ्या अजितदादा केसरी या मैदानासाठी बकासुरला खूप साऱ्या शुभेच्छा. लवकरच व्हिडिओ घेऊन येतो. बकासुरचा पेहरा शंभर टक्के फिक्स नक्की कोण आहे येणाऱ्या तीन तारखेच्या मैदानामध्ये. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.